हॅलो, हा किती वेळात येत आहे? 5-10 मिनिटात. बर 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 बर, या लवकर, या या या. हो. अरे लक्ष्मी, आपल्या रेशमाला पाहुणे यायचे.
बाई
हे 15-20 मिनिटात यायला लागलेत ते. ते पाहुणे यायला लागलेत 15-20 मिनिटं ते यायला लागलेत, पण ते उशिरा येणार होते. मी तुला सांगायचंच विसरून गेलो या कामाच्या गडबडीमध्ये.
काय असं तुमचं विसरतात दरवेळेच, तर सांगतात कवा टायमावर, मग काम कवा आवरायचे? आम्ही राहिले सगळे भांडे बिंडे कवा करायचं, कवा ते सांगायचं त्या पोरीला.
नाही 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 नाही, मी पण तुम्हाला मदत करू लागतो बाबा, पण ते लवकर आवरा.
बाई पाहुणे यायचे तर किती उशिरा सांगितलंय हो. थांबा आता मी आवरते पटापटा. वैष्णवी
हो.
पाहुणे यायचे, तिला तयार कर ग, धरे भांडे बिंडे ठेव बरं, मी आवरीते तवर, आणि तिला आवरेव जरा सांग आवरायचं.
बर बर बर. हो.
जावा की जरा बाहेरून आणा सामीन बिमीन काही.
बर बर बर. लक्ष्मी,
हो आले का काय हो?
झाली का तयारी सारी? पोरीचं काही मेकअप वगैरे काही केलंय का?
हो झाले
पाहुणे आलेत वाटतं इथं.
झालंय झालंय सगळं झालंय झालंय.
ते रेशमाला बोलून घे बरं जरा, तिला समजून वगैरे सांगू जरा, नाही तर मग हे बी मोडायला नको सोयरी पण.
बरं बोलते मी. बरं सांगते की आधी बी तसंच झालंय, आता मग तिला सांगू समजून जरा व्यवस्थित. हे आलंय थोडं तर आता जमलंच पाहिजे.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, पटकन त्या रेशमाला आणि त्या वैष्णवीला घेऊन ये.
मी बोलू. वैष्णवी चला गो, आण ग तिला वैष्णवी बाहेर, सांगते समजून. ये बरं इकडं बघ, मी तुला आधीच सांगते गुढीने, हा पहिले बी असेच गेलेत लय मोठे, आणि तू काय बोलायचं बिलायचं नाही बघ, गपचीप बस.
हो, मी काय नाही बोलत, मी गप्प बसते अशी.
हा तसंच बस, तुला सांगितलेलं लक्षात राहून दे जरा.
हा.
बाप बी सांगतोय, सांगाव तिला काय समजून यायला ना पाहिजे.
हा.
हे बघ, जे काय प्रश्न विचारतील त्याला उत्तर कोण देणार आहे लक्षात घे रेशमा, नाही तर पहिल्यासारखं पुन्हा होऊ नये.
हा. नाही नाही नाही, मी काय नाही होत देत तसं.
हो
हा.
रेश्मा अगं असं नसतेत करीत, तुला किती वेळ सांगायचं, अगं पाहुणे आलेत बघायला. ह्या पोरीला किती सांगायचं नुसतं हा हा करती.
हा.
जरा असं बस गपचीप बस बघ, आणि बोलायचं काय नाही, सांगितलेलं ऐकशील का नाही?
हम्म.
नाही तर मी ठोकीत टाकेन तुला आता.
हम्म. मी ऐकते, मी आज नाही बोलत काय.
हा हा, आणि आत्ताचे जर पाहुणे गेले ना तर बघ मग तुला सांगितलं नाही म्हणशील.
हा.
असंच राहायचं गपचीप उभा राय, सांगावं तिला काही, आता गेले नाही पाहिजे पाहुणे.
हम्म.
रेशमा, हे नीट लक्षात ठेव.
हम्म.
आम्ही पाहुण्याने विचारलं तर आम्ही उत्तर देणार दोघ जण, तू द्यायचं
नाही.
बोलायचंच नाही मधी
नाही, काही बोलायचं
नाही.
नाही.
नाही, उत्तर तुझी आई देईल नाही तर मी देईल,
हा.
हे असं असं करायचं नाही, गपचीप असं बसायचं.
लक्षात राहिलं ना? हा, नाही तर पुन्हा पाहुणे पुन्हा निघून गेले तर पुन्हा पंचायत होईन, असं बऱ्याच वेळेस झालं बरं का.
हाय का रेश्मा, तुला कसं सांगाव ग, असं गपचीप उभा राय ना.
सावध राहा थोडी.
राहते मी.
रेश्मा, असं नको करीत जाऊ तू, आणि चल मध्ये बस आता, मग तुला आवाज दिल्यावर ये. हा?
हम्म.
माझ्या बाईला पाहुणे यायचे बघायला.
चला.
आप्पा कुठं गेले? तो आप्पा दिसलेच नाही.
ते गावात गेले होते, येते ना आता.
बरं आहे मग, आले तर चांगलं आहे की, बोलवा लवकर, कुठे आहेत काय माहित.
बर बर, ठीक आहे. हे आप्पा आले. आप्पा, आपल्या रेशमाला पाहुणे यायला लागलेत आता थोड्या वेळामध्ये. तर मग कसं काय ते थोडं हे करा थोडं,
मग आता बसा इथं, पाहुणे येते, जाऊ नका कुठं, नाही तर जाताना परत गावात निघा.
बरं आहे आलं तर.
मी ते पाहुण्याचं पाहतो आणि त्यांना घेऊन येतो लगेच.
बरं करा, बरं करा तुम्ही, मी सांगते.
बर बर बर.
आप्पा पाहुणे येते इथं, तुम्ही बसा, मी आवरीते घरातलं काही.
बर बर.
इथं बसा तुम्ही, जाऊ नका कुठं.
नाही नाही, इथं बसतो ना,
हा येते मग, बसा मी बघते.
इथंच टेकतो बाबा. खटखट पोरी पंचायतच असतील. अरे बाबा, आता या पोरीला लय पाहुणे येते जाते, पण काय आता ह्या बारीने आले तर जमून घेतलं तर बरं होईन बाबा, पोरीने बी साऱ्यानेच मिळून. पांडुरंगा एवढं कडीला जाऊन दे बाबा काम.
पोरगी एकनी पिकनी निघली नाही पाहिजे.
हां, बिलकुल नाही.
आम्ही हा त्या
हां, चांगली पोरगी पोरगी तुम्हाला लाखातून एक दाखवणार आहे मी.
नाही तर आम्ही तुमच्या दारात मग हे करू लगेच माघारी देऊ.
हां हा, तसं होणारच नाही. तुम्हाला पोरगी एक नंबर आहे आणि पाहुणे बी लय बेस्ट आहेत.
आम.
हा, तुम्ही चला बरं लवकर. हां.
राम राम बाबा.
राम राम. अदो कुठं बसला बाबा हे? अरे ये ना बाहेर, पाहुणे येऊन उभे राहिले.
काय म्हणता आप्पा, पाहुणे आले काय?
हा मग काय तुला काय दिसत नाही का रे काही?
राम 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 राम.
राम राम.
या या. लक्ष्मी, ते चटई घेऊन ये बरं, पाहुणे आले. वैष्णवी, चटई घेऊन ये बरं जरा, पाहुणे आले, घे इकडे लवकर. थांब थांब थांब, गडबड करू नको, गडबड करू नको. बसा या पाहुणं.
बाबा अलीकडे या. हा बाबा बसू द्या तिकडं बसा. या बाबा हळू या.
राम राम.
राम राम बसा. बाबा हे मुलाचे वडील आहेत आणि हे मुलगा, हे मित्र, आणि मित्र तुम्हाला माहीतच आहे.
तुम्ही काय विशेष माहिती का आम्हाला
हा
हा बर.
तुमच्यात काय वाद आहे काय
हा वेळ आलत का?
आलत, पण आता आम्ही बी थोडी चौकशी करतो, त्या उगाने येते जाते, काय सांगत
हां मग पसंत केलं का नाही?
काय नाही. आज बाबा जमलं जरा,
कस काय?
कशात काय होतंय आता ते देवाची गोष्ट.
हां
देवाने कुंकड नेमिलं कुंकड नाही. मुलगी मग शिकलेली, आम्ही नोकरीची वाट पाहतो, नोकरदार एखादा नवरदेव पण आता ते झालं, पण इतका खर्च करून काय उपयोग हो मग?
आणि नोकरदार आता कुठं भेटतोय? हा आज ती पोरगा आणलाय ना म्या, त्याच घ्या जमून.
बर, मुलगा काय शिकलेला आहे का?
हा हा शिकलाय ना, 12वी शिकलाय.
बरं, मुलगा काय करतो
कपड्याचं दुकान आहे ना, मस्त धंदा, एक नंबरचा धंदा चालतोय.
असं?
हा
काय करावं, पण कपड्याचं दुकान झालं हे खरं, पण आम्हाला काय वाटत कसलं का व्हायना नोकरदार मिळाला म्हणजे बरं होईल.
हा हा आणि नोकरदार आता कुठं भेटतोय? हा नोकऱ्याचं लय अवघड झालंय.
काय काय बाबा आता त्या मग आमची नात काय म्हणतीन काय नाही कुणाला ठेवू याच्यात.
आज जमून घ्या बाबा, तुम्ही सांगा, नुसतं सांगा.
आता तिच्या वाड्याला सांगतो बाबा घ्या जमून, मग आता काय करावं इलाज आता.
हा हा हा.
शेत किती आहे सारं पाहुणं?
शेत आहे 20 एकर आहे.
बर बर. का बरं, काय लावलंय त्याच्यात सध्या, काय आहे पीक?
त्यात कापूस होता, ऊस होता काही, ऊस गेला.
हा बर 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 बर. ऊस किती लावला होता काय?
ऊस लावला होता 10-15 एकर होता.
बर बर बर, चालतंय.
बाकीचा कापूस होता.
काही पोराच्या नोकरीचे प्रयत्न काही?
मस्त प्रयत्न केले पण नोकरी लागला, मग कपडे दुकान टाकून दिली मोठे.
हां. बर बर, चालतंय चालतंय.
हां.
सुनबाई, घरात हाय का बाई?
ओ हाय हाय.
पाहुणे आलेत, पाणी घेऊन या.
बरं बरं, आले आले.
संदीप, आयला पोरगी तर लय काळी झाड बी.
बोल ना. पोरगी नसेल, दुसरं असेल कोणी.
असं आहे.
हा.
पोरगी घ्या बोलू.
सुनबाई, मुलीला घेऊन या.
ओ बरं, आले आले.
बोला ना लवकर.
कसं काय आठवणा कुणाला ठाऊक. सुनबाई, कुठं काय कामात गुंतला का काय?
ओ
लवकर यायचं, ते पाहुणे तरमळे तो ऊन झालंय खूप आणि त्यांना जायची गडबड व्हायली.
बरं बरं, आले आले. नाही आले.
बघितलं म्हणजे कोणचं होईन.
हा
या लवकर. आल्या का? आल्या बाबा.
हा बसा.
बसा बसा.
बाई, किती शिकली तू?
12वी शिकली.
आणि शेती शेती आहे ना तुम्हाला?
हा आहे ना.
मग किती एकर आहे शेती?
7 एकर.
बाई, नाव काय आहे तुझं?
तिचं नाव रेश्मा आहे.
आणि स्वयंपाक येतो का?
हो येतो ना, तिला सगळा स्वयंपाक येतो.
आणि तुम्ही, मी विचारतो हिला आणि तुम्ही कसं काय उत्तर देता?
अहो मी बोलते, ते जरा अजून लाजती, लहान आहे.
अरे पण बोलावं लागतं.
पण ती अजून बोलते ना मग नाही थोडंच, पण मी सांगते की.
हा, तुम्ही विचारा पोरीला काय विचारायचं का?
काय काय विचारायचं नाही आता, काय विचारायचं?
हा, तुला?
जाऊ का मी?
हा जा.
बरं.
सुनबाई, आट आपला का स्वयंपाक मग?
ओ बरं बरं
मग ताट भरून ठेवा, पाहुण्याला गडबड जाण्याची.
बरं बरं, लावते मी लगेच आता.
हा,
चला मग जेवण करून घेऊ.
हा चला चला बाबा चला.
जेव्हा आता तुम्ही, मी जेवण मागून आता.
बर बर.
उठायला येत नाही.
हा निघाला जा आता. राम राम.
राम राम.
हा तर चला. अय चला ना तुम्ही.
चल हो की पुढे आलो आम्ही.
हो तुम्ही पुढं आलो.
चप्पल घाला.
स्वयंपाक कोणी केलता?
मला काय माहिती, विचार नाही.
मी केलता.
अगं तुला म्हणलं की बोलू नको. तशीच कशी
काय नाही, पोरगी बघू द्या बरं.
काय हो, अहो ती लाजली,
काय झालं?
लाल नाही आवाज कसा आला बघू द्या की.
पोराला बघून लाजली हो. नाही चांगली
नाही नाही,
नाही नाही ओय
काय नाही हो.
एकदा दाखवा ना, दाखवा ना पदर काढून.
घ्या.
काढ गं.
ओय हिचे डोळे. अगं बाय बाबा, चल चल
बाय असले काय पोरं बाय, ते पळूनच गेले.
चल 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 बाबा, एक मी पोरगी दिसती रे.
असली कसली पोरगी दाखली.